शिवसेना उबाठा गटाच्या मुखपत्र असलेल्या सामनामधून काल चौदा एप्रिलच्या दिवशी अग्रलेखातून बाळासाहेब आंबेडकरांवर टीका करण्यात आली. मुळात Phule चित्रपटाला ब्राह्मण संघटनांनी विरोध केल्यानंतर Phule चित्रपटाच्या बाजूने सर्वप्रथम उभा राहिलेला नेता हे balasaheb ambedkar आहेत. केवळ बाजूने उभे राहिले नाहीत तर रस्त्यावर उतरून त्यांनी आंदोलन केलं आणि ज्या ब्राह्मणांनी विरोध केलाय चित्रपटाला आणि त्याचे सीन कापण्याला जी सेन्सॉर बोर्डाने भूमिका घेतलेली आहे त्याच्या विरोधात दंड थोपटून उभे राहिले. तोपर्यंत महाविकास आघाडीतला एकही पक्ष यावर भूमिका घ्यायला तयार नव्हता. या क्षणापर्यंत महाविकास आघाडीने कुठे रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याचं मला तरी दिसलेलं नाही. अशा परिस्थितीत जनतेने यांना प्रश्न विचारू नये, यांच्या भूमिकांची उलट तपासणी करू नये म्हणून चोराच्या उलटा बोंबा या न्यायाने बाळासाहेब आंबेडकरांवरती चिखलफेक करण्यास यांनी सुरुवात केलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांवर चिखलफेक करणाऱ्या शिवसेनेनं आधी स्वतःला नीट तपासलं पाहिजे, बघितलं पाहिजे आपण कुठून आलोय. पंचवीस वर्ष भाजपसोबत जे युतीमध्ये होते, देशाच्या आणि राज्याच्या मानगुटीवर भाजपला बसवण्याचं पातक ज्यांनी केलंय आणि गोध्रासारख्या हत्याकांडात सुद्धा जे भाजपच्या आणि नरेंद्र मोदीच्या पाठीशी ठामपणे उभा राहिले त्यांनी इतरांना पुरोगामित्व शिकवावं आणि बाळासाहेब आंबेडकरांसारख्या नेत्यावरती यांनी चिखलफेक करावी ही अतिशय हास्यास्पद गोष्ट आहे. तुमचं स्वतःचं राजकीय चारित्र्य आधी तपासा. balasaheb ambedkar रस्त्यावरती उतरून आणि न्यायालयीन आणि राजकीय सामाजिक सर्व पातळ्यांवरती भाजपाच्या आणि संघाच्या विरोधात दंड थोपटून लढाई लढतायत. त्यांना कितीही बदनाम करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तरी तुमचा प्रयत्न कधी यशस्वी होणार नाही. संध्याकाळी सहा नंतर झालेल्या मतदानाच्या विरोधातली न्यायालयीन लढाई महाविकास आघाडी किंवा शिवसेना नाही लढत आहे, balasaheb ambedkar लढतायत भाजप सरकारच्या विरोधात, केंद्राच्या विरोधात. महाराष्ट्रामध्ये सोमनाथ सूर्यवंशी सारख्या भीमसैनिकाची निर्घृणपणे पोलीस कोठडीत हत्या करण्यात आली, त्याच्या विरोधातली रस्त्यावरची आणि न्यायालयीन लढाई भाजप सरकारच्या विरोधातली बाळासाहेब लढतायत, शिवसेना लढत नाहीये किंवा महाविकास आघाडी लढत नाहीये. बौद्धांचं हक्काचं असलेलं महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी बिहारमधील सरकारच्या विरोधातली लढाई balasaheb ambedkar लढतायत, महाविकास आघाडी किंवा शिवसेना नाही. त्यामुळं बाळासाहेब हे रस्त्यावर उतरून जनतेच्या प्रश्नांना घेऊन थेट भिडणारे आणि सत्तेला आव्हान देणारे नेते आहेत. तुमच्यासारख्यांनी कितीही कोलीकोई केली आणि कितीही चिखल उडवण्याचा प्रयत्न केला तरी तो प्रयत्न म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखा आहे. त्यामुळे स्वतःचेच चेहरे रंगवून घेणं आता थांबवा.